प्रत्येकाला वाटते की आपले केस काळेभोर, रेशमी, मुलायम, लखलखीत असावेत. केस निरोगी असले तर केसांची कोणतीही फॅशन आणि हेअर कट करता येतो. केसांमुळे आपण अधिक सुंदर आणि आकर्षक दिसतो. आज प्रत्येकजण केसांच्या समस्यामुळे कंटाळला गेला आहे. केसांची मुख्य समस्या म्हणजे केसात कोंडा होणे. बॅक्टेरियामुळे आपल्या टाळूचा वरचा रक्षण करणारा थर नष्ट होतो. डोक्यात कोंडा तयार होतो. तो नंतर दाट पांढरा थर म्हणून टाळूवर बसलेला दिसतो. कोंडा हा केसांची नीट निगा राखण्या, स्वच्छता न ठेवल्यास आणि त्वचा रोगाच्या समस्यामुळे होऊ शकतो. केसातील कोंडा दूर होण्यासाठी आपण काही घरगुती उपचार पाहूया. एक तुळस आणि आवळ्याचं पेस्ट बनवून आपण केसांना मसाज करू शकता. मसाजनंतर अर्ध्या तासानंतर केस धुवा. यामुळे केसांच्या कोंड्याची समस्या दूर होऊ शकते. तसेच आठवड्यातून एकदा तेलाने मालिश करावी. एक चमचा लिंबाचा रस, 5 चमचे नारळाचं तेल टाकून केसांना हळूहळू मालिश करा. काही दिवसांमध्ये कोंडा निघून जाईल. तसेच लिंबू आणि व्हिटॅमिन सी, ए, बी, फॉस्फरस आणि अँटीऑक्सिडंट स्रोत आहे. आपले केस चमकदार व दाट बनवू शकतो. रात्रभर 2 चमचे मेथी दाणे पाण्यात भिजवा. त्यांना सकाळी बारीक करून पेस्ट बनवा. ते केसांना लावा. 30 मिनिटांनी धुवा. केसांमध्ये कोंडा घालवण्यासाठी हा एक चांगला प्रभावी उपाय आहे. तसेच केसांना दही लावा आणि 1 तासाने केस धुवा. नंतर कोरफड लावा, कोंडा घालवा. एलोवेरा जेल किंवा कोरफड जेलाने मालिश केल्याने केसांच्या आणि डोक्याच्या त्वचेच्या अनेक समस्या दूर होतात. केसांना कडुलिंबाचा पाला पाणी न लावता लावा. कडुलिंबाचे पाणी चोळावे. थोड्या वेळाने केस धुवा. तसेच केसांना कोंडा होत असेल तर तुळस आणि आवळा पावडर एकत्र करून अर्धा तास डोक्याच्या त्वचेवर लावा. यानंतर हर्बल शॅम्पूने केस धुवा. डोक्यातील कोंडा कमी होईल. आंघोळीच्या जाण्याआधी साधारण 4 ते 5 तास आधी लिंबूमध्ये थोडी साखर घालून मिक्स करा. हे मिश्रण केसांना लावा व आंघोळीनंतर केस धुवून टाका. तसेच केसांना कोंड्याची समस्या असेल तर कोंडा जास्त असेल तर साधारण 100 ग्रॅम नारळाच्या तेलात 4 ग्रॅम कापूर मिसळा.
एक बाटलीत भरून हे मिश्रण एका बाटलीत भरून ठेवा. दिवसातून 2 वेळा हे तेलाने मालिश करा. केस धुतल्यानंतर ते सुकवा. तेल लावून मालिश करा. रात्री झोपण्यापूर्वी तेल लावून मालिश करा. दिवसातून 2 वेळा मालिश करा. केसांचे कोंडा निघून जाण्यास मदत होईल.